Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी आणि माझे संविधान वीर जवानामुळे व त्यामुळे आम्ही सुरक्षित आहोत या उत्कृष्ट सादरीकरणात संभाजीनगर येथे उमरग्याच्या शिवाजी महाविद्यालयाचा दबदबा कायम. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात इसवी सन दोन हजार चोवीस केंद्रीय युवक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यात श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय उमरग्याच्या वतीने विविध गुणदर्शनाचे सादरीकरण करण्यात आले. यात चाळीस कलाकारांनी सहभाग नोंदवला आहे. सादरीकरण करण्यात आलेल्या दृश्य प्रामुख्याने मी आणि माझे संविधान आणि त्यामुळे आम्ही सुरक्षित हे सादरीकरण वैशिष्ट्यपूर्ण मानले गेले. यात भारत मातेची भूमिका साकारणारी कलाकार कुमारी माधुरी आगळे सह यात हलगीवादक चंद्रशेखर केंगारे यांचेसह अल्केश कांबळे, अर्जुन पाचंगे, निरंजन खटके, नितीन शिंदे यांनी सहभाग नोंदवला. संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संपन्न होत असलेल्या या महोत्सवा एकूण दोनशे पंच्याण्णव महाविद्यालयातील कलाकारांनी उत्कृष्ट सादरीकरण करण करत आपली कला सादर केली. यात उमरगा येथील कलापथकाचा मी आणि माझे संविधान त्यामुळे आम्ही सुरक्षित या सादरीकरणाने दबदबा कायम ठेवला असून या कामी संघप्रमुख प्राध्यापक पी डी पाटील यांचेसह प्राध्यापक सी डी करे, प्राध्यापक निर्मले एम एम, प्राध्यापक शिंदे मॅडम व संदीप हिराळे शिपाई यांचे कुशल दिग्दर्शन लाभले. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.